नमस्कार मित्रांनो, गोल्डन स्टोरीजमध्ये आपलं स्वागत आहे. गोल्डन स्टोरीजमध्ये आजची स्टोरी आहे प्राॅपर्टीतला वाटा. चला तर स्टोरीला सुरुवात करूया. आमच्या लहानपणी आई नेहमी म्हणायची, मुलींची काळजी नाही वाटत, पण त्यांच्या बाबतीत काय घडेल याचीच भीती आणि काळजी वाटते. खरंच किती सार्थ होते तिचे शब्द. आज मला त्या शब्दांचा अर्थ पुरेपूर कळतोय. प्रचिती येते. आईला माझ्या भविष्यातल्या परिस्थितीची कल्पना होती का? एक नाही, तीन मुली होत्या तिला, म्हणूनच काळजी करायची ती. आधी शिक्षण, मग लग्न. वृंदा म्हणजे मी सर्वात लहान होते. आईला काळजीत बघितली की बाबा म्हणायचे, कशाला विनाकारण स्वतःला त्रास करून घेतेस? अगं प्रत्येकजण आपलं नशीब घेऊन येतो. पुरे पुरे, तुम्हाला काय माहीत मला काय ऐकावं लागते ते. बायकांमध्ये बसलं की पहिला प्रश्न, किती मुलं आहेत तुम्हाला? जेव्हा मी सांगते 3 मुली एक मुलगा, तेव्हा त्यांचे चेहरे असे होतात की काय सांगू. मग एकेकीचे कमेंट्स सुरू होतात. हल्लीच्या काळात एक मूल वाढवायचं म्हणजे किती सायास पडतात. तुम्हाला तर 4 मुलं आहेत. दुसरी म्हणते, 3 मुली म्हणजे खूप टेन्शन असेल ना हो तुम्हाला. बाबा मध्येच तिला अडवायचे, अगं हे टेन्शन त्या बायकांना येतंय, तू असल्या बायकांच्यात बसतच जाऊ नकोस. आता पुन्हा कुणी म्हटलं तर सरळ त्यांना म्हणायचं, आमच्या मुली आहेत, आम्ही त्यांना सांभाळतोय, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. बाबा गमतीदार गोष्टी करून आईला शांत करायचे. पण आईची काळजी ही खरीच होती, कारण वंश चालवणारा कुळाचा दीपक तर पहिलाच होता. त्यानंतर आम्ही तिघी बहिणी, कृष्णा, मृदुला आणि वृंदा पाठोपाठ घरात आलो. बाबा विद्युत विभागात मोठ्या हुद्द्यावर होते, त्यामुळे आर्थिक अडचणी नव्हत्या. घरात मी सर्वात लहान असल्यामुळे सर्वांची लाडकी होती. त्या लाडकुळानंच माझा स्वभाव थोडा हट्टीही झाला होता. कुठल्याही गोष्टीसाठी हट्ट करणं हा मला माझा अधिकार वाटायचा. माझा हट्ट पूर्णही केला जायचा. म्हणजे ताई किंवा दादाची एखादी गोष्ट मला आवडली तर मी रडत रडत आई किंवा बाबांकडे जाऊन हट्ट धरायची की त्या वस्तू मला हव्यात. मग आई पटकन दादाला किंवा ताईला म्हणायची, अरे ती लहान आहे, का तिला रडवता, घेऊ देत ना तिला काय हवंय ते. अशी कशी तुम्ही थोरली भावंड. बाबांनी आम्हा सर्वांना कॉन्व्हेंटमध्ये शिकवलं. अमृतदादाला बिझनेसमनमध्ये रुची होती आणि गतीही होती, त्यामुळे त्यानं MBA करून व्यवसायात जम बसवला. कृष्णा आणि मृदुलाची लग्न चांगली स्थळं बघून करून दिली. अमृतदादाचंही लग्न झालं. शहरांच्या भरवस्तीत भलं मोठं बंगलेवजा घर बांधलं गेलं. आता घरात दादा, वहिनी, आई आणि बाबा, मी एवढीच माणसं होतो. आम्हा बहिणीवर बाबांचा फार जीव होता. दोघी बहिणी लग्न होऊन गेल्यामुळे बाबांना त्यांची फार आठवण यायची. ते म्हणायचे, वृंदाचं लग्न मी घाईनं नाही करणार. अमृतची मुलं बाळं घरात आल्यावर मग हिला सासरी पाठवेन. सगळं कसं छान चाललेलं. आणि एका अपघातात बाबांचा आकस्मिक मृत्यू झाला. आई आणि मी, आमचं तर फारच मोठं नुकसान झालं होतं. बाकी सर्वांची लग्न झाली होती, पण माझं स्वप्न अजून कोवळीच होती. बाबा माझं लग्न थाटात करणार होते, पण आता बाबा नाहीत म्हटल्यावर काय होणार. लाडाकोडात वाढलेली मी एकाएकी घरातल्यावरचं ओझं बनून गेले. बाबांनी आर्थिक नियोजन अत्यंत काटेकोरपणे केलं होतं, त्यामुळे आर्थिक काळजी तशी नव्हती. पण वडील असणं आणि वडील नसणं या दोन स्थितींमध्ये आकाश पाताळा एवढं अंतर असतं. घरातलं वातावरण आता मोकळं वाटत नसे. एक प्रकारचा कोंदटपणा वाटायचा. बिझनेसच्या निमित्तानं दादाला खूपदा इकडे तिकडे जावं लागे. अशाच एका भेटीत त्याला वरुण भेटला. उमदा, होतकरू, सज्जन मुलगा म्हणून तो त्यांच्या मनात भरला. वरुणला वडील नव्हते. आई व तो एवढंच कुटुंब होतं. आईला तर अगदी गंगेत घोडं न्हालं असं वाटलं. वरुणचा स्वतःचा व्यवसाय होता. घरात आम्ही तीनच माणसं होतो. सचोटीनं वागून खूप कष्ट करून वरुणनं धंदा छान वाढवला होता. मी जणू फुलांच्या राशीवरून चालत होते. लग्नाला 2 वर्ष होऊन गेली होती. लहानगा प्रियांश आल्यावर तर सुखाचा पेला काठोकाठ भरला होता. काळ भराभर सरकत होता. बाबांच्या मृत्यूचं दुःख आता पुसट व्हायला लागलं होतं. पण हल्ली वरुण रोज पाय दुखत असल्याची तक्रार करायची. सुरुवातीला वाटलं दगदग फार होते, विश्रांती कमी पडते, त्यामुळे पाय दुखत असतील. स्वतःचं घर बांधायचं म्हणून वरुणनं बँकेतून लोन घेतलं होतं. ते लवकरात लवकर फिटावं म्हणून ते जीवाचा आटापिटा करत होते. मिठाच्या गरम पाण्यात पाय बुडवून ठेव, मोहरीचं तेल गरम करून पायांना मालिश कर, झोपताना पायाखाली उशा ठेवून बघ, असे अनेक घरगुती उपचार मी आणि आई करत होतो. त्यांचं वजन खूप कमी झालं होतं. रात्र रात्र झोपेविना जायची. त्यानं चिडचिडेपणा वाढला होता. केस पांढरे झाले होते. 4 महिन्यात ते 40 वर्षाचे वाटू लागले होते. जवळपासच्या सर्व शहरातल्या डॉक्टरांना दाखवून झालं होतं. नेमकी व्याधी कुणालाच कळली नव्हती. मी रात्र रात्र त्यांचे पाय दाबत बसायची. कधीतरी मला डुलकी लागली की मी दमले आहे हे त्यांना कळायचं. मग म्हणायचे, झोप तू आता, मला थोडं बरं वाटतंय. शेवटी मुंबईला न्यायचंच ठरलं.
प्रियांश 7-8 महिन्याचाच होता. आई आणि एक मित्र अखिलेश त्यांना मुंबईला घेऊन गेले. तू काळजी करू नकोस, आम्ही तुला सगळं कळवू. तू फक्त तुझ्या आणि बाळाची काळजी घे. वरुणनं आणि आईंनी मला वारंवार बजावलं. ते गेल्यापासून मी त्यांच्या फोनची वाट बघत होते. त्यांचा फोन येत नाही म्हटल्यावर मीच फोन करत असे. अजून तपासण्या चालू आहेत एवढंच उत्तर मिळत होतं. आई म्हणायच्या, रिपोर्ट अजून आले नाहीत, आम्हीही वाट बघतोय. गेल्याच्या 5व्या दिवशी अखिलेश, वरुण आणि आई परत आले. मला कळवलं नव्हतं. अवचितच आले आणि मी चकित झाले. आई अचानक आलात, निदान झालं का? आता उपचार व्यवस्थित करता येतील. डॉक्टर काय म्हणाले? कुणीतरी बोला ना. मी रडकुंडीला आले. वरुणचा चेहरा उतरला होता. आईची स्थिती तर चरकातून पिळून काढलेल्या उसासारखी होती. त्यांनी मला मिठी मारली आणि आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. वरुणचे बाबा गेल्यानंतर अत्यंत प्रतिकूल स्थितीत त्यांनी खूप कष्ट करून वरुणला वाढवलं, शिकवलं. मुलाचा बहरलेला व्यवसाय आणि संसार बघून ती आपलं दुःख विसरली. सगळं छान चालू असतानाच मुलाला कॅन्सर झाला. आता तो केवळ 4-5 महिनेच काढेल. हे ऐकल्यावर त्या बाईची स्थिती कशी होणार होती? आपल्या अंतिम क्षणी आपल्या प्रेताला खांदा द्यायला, अग्नी द्यायला वरुण मुलगा आहे हे समाधान त्यांना आयुष्य जगायला उभारी देत होतं. तोच मुलगा आता मरणार म्हटल्यावर त्या बाईनं काय करायचं? डॉक्टरांनी निदान केलं की फुफ्फुसांचा कॅन्सर आता शेवटच्या स्टेजला पोहोचला होता. जे काही दिवस हातात आहे तेवढाच वरुणचा सहवास आम्हाला मिळणार. ज्या घरात प्रियांशच्या दुडदुडण्याचा, त्याच्या हसण्याचा आवाज घुमत होता, तिथं आज वरुणच्या वेदनेचा हुंकार आणि आईचे उसासेच फक्त ऐकायला येत होते. त्या दोघांना धीर देताना, सांभाळून घेताना मला रडायला देखील फुरसत मिळत नव्हती. काहीतरी चमत्कार होईल, वरुण बरे होतील या भाबड्या आशेवर मी मनापासून त्यांची सेवा करत होते. खरं तर कुठल्याही कामात लक्ष लागत नव्हतं. डॉक्टरांनी त्यांचे उपाय संपल्याचं जाहीर केलं होतं. पण आईची वेळी माया आणि पत्नीचा सप्तपदीतल्या वचनांवरचा भाबडा विश्वास आशा दाखवत होता. वरुण बरे होतील अशी आशा आम्हाला वाटत होती. पण धर्म आणि आस्था नावाची काही गोष्ट नाही आहे या जगात. तरीसुद्धा व्यक्ती जेव्हा समस्यांनी नाडला जातो तेव्हा शेवटचा उपाय म्हणून भोंदूगिरीच्या मागेच धावायला लागतो. मेडिकलचे उपचार नाहीत म्हटल्यावर जो जे सांगेल ते उपाय आम्ही करत होतो. पेशंट अन नातलग दोघंही हाय खातात. आईची वेडी माया अन पत्नीची भाबडी आशा, विश्वास, श्वास वगैरे काहीच समजून घेत नाही. कसंही करून आपला रुग्ण बरा व्हावा एवढीच अपेक्षा असते.
पाण्यासारखा पैसा खर्च होत होता. धंदा पूर्ण बंद पडला होता. वरुणसाठी मी इतकी धावाधाव करत होते की त्यात प्रियांशकडेही माझं दुर्लक्ष होत होतं. तो आजारी पडला. खरंच नियती सगळ्या बाजूंनी परीक्षा घेत होती. जेमतेम 5 महिने वरुण काढू शकले. आईची स्थिती तर बघवत नव्हती. प्रियांश नसता तर आम्ही दोघींनीही त्याच दिवशी जीव दिला असता. पण जिवंत होतो म्हणूनच पुढले अनेक प्रश्नही आवासून समोर उभे होते. धंदा बंद पडलेला. बँकेचं लोन घरासाठी घेतलं होतं. यामुळे लोनचे हप्ते फेडणे अशक्य होतं. ते घर हातचं गेलं. अवघड परिस्थितीतच आपलं कोण, परकं कोण हे समजतं असं म्हणतात ते खोटं नाही. माझ्या या वाईट काळात माझ्या दोघी बहिणींनी त्यांच्या परीने शक्य ती सर्व मदत मला केली. मात्र अमृतदादा मोकळेपणानं वागत नाहीये, खरं तर टाळतोय असं मला जाणवलं. पण अचानक आलेल्या या चौफेर संकटांनी मी इतकी भांबावले होते, इतकी हतबल झाले होते की यावर फारसा विचार करण्याचीही शक्ती नव्हती माझ्यात. खरं तर आई अजून हयात होती, पण आता घरात आईची सत्ता नव्हती. आता मला लक्षात येत होतं की आजही आपल्या समाजात विधवा स्त्रीला अजिबात किंमत नसते. आई विधवा, तिची लेक मीही विधवा. बाबा असतानाची आई मला आठवते. माझा गैरवाजवी हट्ट पुरवण्यासाठी ती दोघा ताई व अमृतदादाला रागे भरून मला ती वस्तू मिळवून देत असे. मनात सतत रुखरुख असायची की वरुणच्या मृत्यूमुळे मी प्रियांशला त्याचं हक्काचं बालपण पुरेपूर उपभोगू देऊ शकत नाही. दोघी ताई त्यांचं खाणं पिणं, खेळणी, कपडे सगळं बघत होत्या. ती त्यांची माया होती. प्रियांशचा हक्क थोडीच होता. भाड्याच्या एका खोलीत मी प्रियांश आणि आईंना घेऊन राहत होते. मुलाच्या मृत्यूनं उन्मळून पडलेला तो दुर्बळ जीव एका रात्री अनंतात विलीन झाला. नोकरी करणंही मला शक्य नव्हतं. लहानग्या प्रियांशला सांभाळायला कोणी नव्हतं. समोर एक निरुद्देश आयुष्य होतं. दुसरीकडे बाळाचा अंधकारमय भविष्यकाळ. काय करू, कुठं जाऊ, कुणाला विचारू अशा काळजीत पायरीवर बसून होते. तेवढ्यात कृष्णाताई माझ्या जवळ येऊन बसली. मी एकदम दचकले. ताई, कधी आलीस? मला कळलंही नाही. हो ग, ही वेल बघ, किती हौसेनं लावली होती. आठवणीनं रोज पाणी घालायची. केवढी बहरली आहे. पण कालच्या वादळानं ज्या झाडाच्या आधारानं ती वर चढली होती ते झाडच उन्मळून पडलं. आता ही वेल नाही जगायची. माझ्यासारखीच तीही आधारहीन झाली. माझ्या आयुष्याचं काय होणार कुणास ठाऊक. फार विचार करतेस, चल उठ. असाच विचार करत बसशील तर प्रियांशला कशी सांभाळशील? ताईनं तिथं पडलेला एक बांबू झाड उन्मळून पडल्यामुळे झालेल्या खड्ड्यात रोवला आणि ती वेल त्यावर चढवली. बघ, मिळाला ना आधार तुझ्या वेलीला. आत वेल मरत नाही ही नक्की, ताईनं हसून म्हटलं.
खरंच ताई, मानवी आयुष्यही इतकं सोपं असतं तर किती बरं झालं असतं. प्रयत्न केला तर काही अडचणींवर उपाय निघू शकतो. ताई गंभीरपणे म्हणाली. म्हणजे तुला काय म्हणायचंय? वृंदा, अमृतदादाची कोरडी वागणूक सर्वांनाच खटकते. या संकटात ज्यांना सर्वात पुढे राहून मदत करायची तो समोरही येत नाहीये. मला नवल वाटतंय. आईही काही बोलत नाहीये. काय प्रॉब्लेम आहे मला समजत नाहीये. ताई, एकतर आता वय झाले, दुसरं म्हणजे बाबांचं नसणं. तीही असहाय्य आहे ग. हे म्हातारपण ती दादाच्या जीवावर जगणार ना. पण याचा अर्थ मुलीच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करायचं का? तुझ्या बाबतीतही तिचं काही कर्तव्य आहे ना? घर बाबांनी बांधलेलं म्हणजे तिचंच आहे. तिला बाबांची पेन्शन मिळते. ती काही दादांवर अवलंबून नाहीये. ताई जरा रागातच बोलली. ताई, अगं आई समाजाला बदलू शकत नाही ना. आजही म्हातारे आईवडील मुलींपेक्षा मुलांकडेच राहण्याला प्राधान्य देतात ग. खरंच ग बाई, माझी ही छोटीशी बहीण किती किती समजूतदार झाली. ताई कौतुकानं म्हणाली. मग बोलली, ते सोड वृंदा, मी मृदुला आणि तुझ्या दोन्ही भाऊजींनी असं ठरवलंय की आम्ही दादाशी बोलू. आज काळ बदलला आहे. वडिलांच्या प्रॉपर्टीत मुलीलाही वाटा मिळायला हवा. तसा कायदाही झाला आहे. मी थोडं घाबरून चकित मुद्रेनं तिच्याकडे बघितलं तेव्हा ती म्हणाली, अगं वेडे, ही नाती गोती, हे संबंध आपल्याला अडीअडचणीला मदत मिळावी म्हणूनच असतात ना. अशावेळी मदत नाही द्यायची तर कधी घ्यायची? शेवटी सर्वांनी मिळून दादाला समजावलं की बाबांच्या प्रॉपर्टीतला काही हिस्सा तू वृंदाला दे. कृष्णा आणि मृदुलाताईनं तर म्हटलं की आम्ही लिहून देतो, आम्हाला काही नको, पण वृंदाला मात्र वाटा मिळू दे. तिच्या संकटाच्या काळात खरं तर स्वतःहून तू पुढाकार घ्यायला हवा होतास, पण अमृतदादांची संपत्तीला वाटा द्यायची इच्छा नव्हती. शेवटी कुणा नातलगानंच त्याला समजावलं, बाकी बहिणी मागत नाहीयेत, एकीलाच द्यावं लागतंय, तेवढं देऊन मोकळा हो. उद्या कोर्टात केस गेली तर सरळ 4 वाटे होतील, तुला फक्त एक हिस्सा मिळेल. शेवटी अगदी नाईलाजानं दादानं निर्णय घेतला. वहिनीला हा निर्णय अजिबातच आवडला नाही. शेवटी बाबांच्या घरातला एक भाग माझ्या नावावर केला गेला. मीही लाचार होते. सगळा स्वाभिमान गहाण ठेवून माहेरी आले. हळूहळू सगळं मार्गी लागेल अशी भाबडी आशा मनात होती. शेवटी रक्ताचं नातं आहे. पाण्यात काठी मारली म्हणून पाणी दुभंगतं का? काही नाही तर निदान मी माझ्या माणसात होते. पण माझी समजूत चुकीची होती. इथं तर नात्यांची व्याख्याच बदलली होती.
कुणीच माझं नव्हतं. घराच्या वाटणीबरोबरच मनावरही ओरखडे आले होते. नात्यांमध्येही अदृश्य भिंती उभ्या राहिल्या होत्या. मलाही हे सगळं नको होतं, पण माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. मी घरबसल्या मुलांच्या ट्युशन्स घ्यायला लागले. शेजारी पाजारी सहानुभूतीनं वागत होते. मला ट्युशन्स मिळवून द्यायला त्यांनी मदत केली. अशा सगळ्यांच्या सहकार्याने आयुष्याची गाडी रुळावर आणण्याचा प्रयत्न करत होते. वहिनी तर स्वतःहून एक शब्दही माझ्याशी बोलत नव्हती. मी काही बोलेन तेवढ्यातच उत्तर ती द्यायची. दादाच्या चेहऱ्यावर कायम राग दिसायचा. आई पूर्वी बागेत खुर्ची टाकून बसायची. तिनंही आता तिथं बसणं बंद केलं. तिला कदाचित सुनेच्या मुलीच्या भांडणातून मुक्त राहायचं असेल. मला आईचा राग येत नव्हता, उलट कीव यायची तिचीच. माझ्यामुळे उगीचच तिच्या जीवाचे हाल होत आहेत असं वाटायचं. दादांची मुलं पारुल आणि मनीष मोठी होती. माझ्या घरात यायचं नाही, माझ्याशी बोलायचं नाही हे वहिनीनं सांगितलेलं त्यांना समजत होते. पण प्रियांश लहान होता, त्याला काहीच कळत नव्हतं. तो त्यांच्यात खेळायला बघायचा. एक दिवस प्रियांश दादाच्या घरातून एक खेळणं घेऊन आला. शेवटी मुलंच ते. मी मुलांना शिकवत होते. तेवढ्यात वहिनीचा कर्कश आवाज कानी आला. घरावर हक्क दाखवताच आहात, आता काय घरातल्या सर्व वस्तूही आपल्या घरात नेऊन ठेवणार का? मी गप्प बसले. लहान असला तरी चूक प्रियांशचीच होती. मी मुकाट्यानं खेळणं परत करून आले. पण नंतर अशा घटना सातत्यानं व्हायला लागल्या. बरेचदा वहिनी मुद्दाम खुसपट काढून आरडाओरडा करायची. एक दिवस सायंकाळी मी मुलांना शिकवत बसले होते. तेवढ्यात वहिनी आरडाओरडा करत आली. तुम्ही इथं कमाई करत बसा, तिथं तुमचा मुलगा आमचं केवढं नुकसान करतोय. हा एवढा महागाचा फ्लॉवर पॉट फोडला. मला हे सगळं नाही चालणार हा. तेवढ्यात मनीष म्हणाला, मम्मी अगं तो पारुलच्या हातून फुटलाय, प्रियांशच्या नाही. वहिनी त्याच्यावर ओरडली, गप्प बैस मूर्खा, तुला काय कळतंय? मुलं निरागस असतात, खरं ते बोलतात, पण मोठ्यांना ते मानवत नाही. मी अजिबात वाद घातला नाही. वहिनीला सॉरी म्हटलं. माझ्यावर उपकार होते तिचे. वहिनीला माझं इथं राहणं खूपच खटकत होतं. खरं तर मलाही तिथं राहणं नकोच होतं, पण तरुणी, एकटी विधवा, पदरात लहान मूल, कुठं जाणार, कशी राहणार? शिवाय ताई व भाऊजींनी माझ्यासाठी वाईटपणा घेतला होता. निदान प्रियांश मोठा होईल, तो मला इथंच राहायला हवं. आता मी प्रियांशला माझ्याजवळ ठेवायची, त्याला कुठं जाऊ द्यायची नाही. उगीच एखाद्या नव्या भांडणाची सुरुवात व्हायला नको.
पण लहान मुलं ते मुलं, किती त्याला बांधून ठेवणार? सतत लक्ष ठेवणंही अवघडच होतं. 2 दिवसापासून आईची तब्येत बरी नव्हती. मी ट्युशन्सच्या मुलांनाही सुट्टी दिली होती. आईची सेवा करत होते. तेवढ्यात प्रियांशच्या रडण्याचा आवाज आला. तो खूप जोरात कळवळून रडत होता. पाठीवर पायांवर पट्टीनं मारल्याची वळ होती. कुठला अपराध घडला होता त्याच्याकडून कुणास ठाऊक. बापविना पोरकं लेकरू, त्या कोवळ्या बाळाचा इतका दुश्वास का करते वहिनी? माझ्यावरचा राग त्या अश्राफ बाळावर का काढते? त्याला जवळ घेऊन शांत केलं. वळांवर खोबऱ्याचं तेल लावलं. त्याला खायला घालून मांडीवर घेऊन थोपटत बसले. शेवटी त्याला झोप लागली. माझ्या मेंदूत वादळ थैमान घातलं होतं. कितीही कायदे करा, कानून करा, पण माणसाचे विचार बदलत नाही. मुलींना वडिलांच्या संपत्तीतला हिस्सा मिळायला हवा हा कायदा कागदावरच राहतो. प्रत्यक्षातली परिस्थिती मी अनुभवते आहे. आम्ही मुली आहोत, पण दादाला अजून एक भाऊ असता तर त्यानं बाबांच्या संपत्तीत वाटा मागितला असता ना? त्यावेळी दादानं काय केलं असतं? बहिणीला तिच्या पडत्या काळात मदत म्हणून जी थोडीफार जागा त्यानं दिली त्यावर इतका राग धरण्याचं कारणच काय? वडिलांच्या इस्टेटीतला वाटा घ्यायचा तर नात्यांवर प्रेम, भाषा, जबाबदारी या सगळ्या गोष्टीवर पाणी सोडायला हवं. समाजाने कायद्याच्या धाकानं एखादीनं वडिलांच्या प्रॉपर्टीतला आपला हिस्सा मिळवला तरी त्याचा काय उपयोग? तिला तर आपलेपणाची आहुती द्यावी लागेल. लहानपणी लाडक्या असणाऱ्या मुली मोठेपणी इतक्या परक्या होतात आणि दोडक्या होतात. आईला सुद्धा मुलीची माया वाटू नये इतकी परिस्थिती बिथरते. खरं तर माहेरच्या सुखसमृद्धीसाठीही प्रत्येक मुलगी गरज पडते तेव्हा मदतीसाठी धावून येते. पण तिच्या अडचणीत तिनं माहेराकडून आधाराची अपेक्षा केली तर माहेरचे असे का वागतात, का का वागतात? तर मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन स्टोरीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.